तुमच्या आमच्या समोर उभं ठाकतं. ऐकावं ते गाणं, पाहत राहावं ते सौंदर्य, ऐकावं ते गाणं. आणि ज्यांच्या शब्दाने खऱ्या अर्थानं दिल्ली गाजवलेली, संसद गाजवलेली आहे, ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, पालघर जिल्ह्याचा एक बुलंद आवाज आदरणीय सन्माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा आपल्या समोर आपल्याला मार्गदर्शन करतायत. धन्यवाद.
परीक्षा संपलेली आहे, गुणवंतांचा सत्कार पण झालेला आहे आणि त्यांना पारितोषिक पण देऊन झालेलं आहे, बरोबर ना? त्यामुळे आता बाकीच्यांचं काय काम असा बाकीचा प्रश्न पडतो. एकदा जरा थोडं चैतन्य निर्माण करू, जरा जरा घोषणा देऊया दोन मिनिटात. सगळ्यांनी दोन्ही हात घोषणा द्यायच्यात. बोला भारत माता की. भूक लागलेली आहे साडे सर, सगळ्यांना भूक लागली हा, तरी सुद्धा घोषणा द्या. बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय, मातरम, मातरम, जय, जय.
I T genius computer education Wada आणि क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आजची जी सामान्य सामान्य ज्ञान स्पर्धा अतिशय चांगल्या वातावरणात पार पडलेली आहे. गुणवंतांचा सत्कार सुद्धा झालेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक गुरुवर्य डी के ठाकरे सर, मोहनजी अंतर पंचायत समिती सदस्य, सगळे गट गट शिक्षणाधिकारी आणि व्यासपीठावर सगळे सन्माननीय पाहुणे आणि उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनींनो, सामान्य ज्ञान आपल्या जीवनामध्ये अतिशय आवश्यक आहे आणि याची प्रचिती तुम्हाला पुढील काळात येईल. मी स्वतः ज्यावेळेस नवोदय विद्यालयामध्ये होतो त्यावेळेस सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा आमच्या शाळेतच व्हायच्या आणि त्यामुळे सामान्य ज्ञानाची पुस्तकं आम्ही वाचायला वाचण्याचा प्रयत्न करायचो. आम्हाला ती लायब्ररी पण उपलब्ध होती, परंतु त्यावेळेस जो मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तो आता मला उपयोगी, पुढील काळात उपयोगी होतोय. आणि त्याच्यामुळे ते विषय पण मी बघितले, अतिशय मार्मिक आणि विद्यार्थ्यांना आवडतील आणि आवश्यक असलेले असे विषय निवडले, त्यामुळे आयोजकांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
आज खरं तर सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु परंतु आज माझा दिवस सकाळी साडेपाचला सुरू झाला. साडेपाचला मी उठलो अडीचला, साडे सव्वा पाच वाजता वसई विरार मॅरेथॉन होती, तिथे साडेपाचला मला तो फ्लॅग होस्टिंगसाठी जावं जायचं होतं. आणि त्यानंतर मग बरेचसे कार्यक्रम लगोलग होत, त्यामुळे इथे यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु या माध्यमातून नक्कीच सगळ्यांना, सगळ्या विद्यार्थिनी विद्यार्थी यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. या माध्यमातून सामान्य ज्ञान परीक्षा असतील किंवा इतर सिव्हिल सर्व्हिसेसचे एक्झाम्स असतील, तर हे तुमचा बेस आहे, हा तुमचा पाया आहे. आणि दहावी नंतरच अकरावीमध्येच याचं प्रिपरेशन सुरू झालं पाहिजे. कारण आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएशन होतो नंतर असं वाटतं की चला आता आपण तहसीलदार किंवा पी एस आय किंवा तलाठी याची एक्झाम देऊ. म्हणजे ह्या आवडत्या परीक्षा आहेत तलाठी आणि पी एस आय, म्हणजे police constable, P S I, तलाठी, बरोबर ना? ह्या अतिशय आवडत्या स्पर्धा आहेत. आणि जनरली इतर कुणाला विचारलं आताही तर विद्यार्थिनींना नर्सिंग आणि विद्यार्थ्यांना पोलीस कॉन्स्टेबल हे अतिशय आवडीचे त्यांच्या पुढच्या आयुष्यात बनण्याविषयी एक हे असतं. परंतु तरीसुद्धा त्या पलीकडे जाऊन विचार त्यांचा आपल्याला आता विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून दहावी, अकरावी, बारावीमध्ये त्याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आजची परीक्षा खूप महत्त्वाची आहे. पुढील काळात ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मी पी एस आय व्हावं, मी तहसीलदार व्हावं किंवा पी आय व्हावं किंवा इतर कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर व्हावं, त्यांनी आत्ताच त्याचं प्रिपरेशन सुरू करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून इथे जे आयोजक आहेत त्यांचं मार्गदर्शन पुढील काळात घ्या. ठाकरे सर तर आहेतच, ते कायम त्या संबंधित त्यांना पूर परिपूर्ण अशी जानकार जाणकारी असते. काम करत असता असता निश्चितच या भागाने मला निवडून दिलं असल्यामुळे या भागाचं काम करणं किंवा त्या विकासासंबंधी प्रश्न मांडणं माझे कर्तव्य आहे. आणि त्याच्यामुळे निवडून झाल्यानंतर गेल्यानंतर निश्चितच सहा सहा महिन्यात बऱ्यापैकी प्रश्न मी संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. कालही मी तुम्हाला माहीत असेल की मागच्या अधिवेशनात मी जवाहर नवोदय विद्यालयाचा प्रश्न मांडला होता. आणि त्यामुळे केवळ ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर पालघर पूर्ण भारतामधल्या अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये नवीन जवाहर नवोदय विद्यालय सुरू करावं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जवाहर नवोदय विद्यालयाची पाचशे साठ विद्यार्थ्यांची क्षमता असणारं असं अद्ययावत जवाहर नवोदय विद्यालय आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे आता आपल्याला ठाणे जिल्हा पण आणि पालघर जिल्हा पण दोन्ही पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, जे हुशार विद्यार्थी आहेत सगळ्या समाजातले, त्या सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांना एक चांगली संधी या निमित्ताने मिळणार आहे. इतर अनेक प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला यश सुद्धा येत येतंय. परंतु या निमित्ताने मी निश्चित सांगेन विद्यार्थी मित्रांनो की स्वप्न बघा आणि जी स्वप्न बघाल त्या स्वप्नांच्या साठी परिपूर्ण करण्यासाठी धडपड करा. कुणी स्वस्थ बसून स्वप्न पूर्ण होत नसतात आणि म्हणून एक स्वप्न बाळगा की तुम्हाला पुढे काय व्हायचंय, काय व्हायचंय ते स्वप्न बघा आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करा. तुम्हाला यश नक्की पदरी पडेल. मध्ये जे काय अडथळे येतील ते पार करण्याची क्षमता तुमच्यात निश्चित निर्माण होईल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.